ध्यानी योगीराज बैसले कपाटी, लागे पाठोवाटी तयांचिया. तहान भूक त्यांचे राखे शीत उष्ण, झाले उदासीन देहभाव. कोण तया सखे आणिक सोयरे, असे त्या दुसरे हरिविण. कोण सुख त्यांच्या जीवासी आनंद, नाही राज्यमद घडी तया. तुका म्हणे विषय अमृतासमान, कृपा नारायण करिता होय. योगी, तपस्वी, साधू ईश्वर चिंतन करीत डोंगर कपारीत ध्यानस्थ बसलेले आहेत. त्यांचे रक्षण सदैव तो परमेश्वर करीत आहे. जे योगी, साधू किंवा तपस्वी लोक ध्यान करतात, जे चिंतन करतात, जे देवाचे नामस्मरण करतात, त्यांचे रक्षण स्वतः श्री विठ्ठल पांडुरंग करतो. त्यांची तहान भूक भागवून त्यांचे चित्त देहभावाविषयी उदासीन करीत आहे तो पांडुरंग. त्यांना हरीशिवाय कोणतेही सगे सोयरे नाहीत. त्यांची त्यांना कधी तहान भूक लागत नाही, कारण त्यांचे रक्षण करायला सदैव हरी तत्पर असतो. तेथे त्यांच्या जीवाला आनंद वाटत आहे. राज्याभिलाषा त्यांच्या मनात शिवतही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, त्या नारायणाची कृपा झाली म्हणजे विषसुद्धा अमृतासमान होते. विषाचं सुद्धा काहीही वाटत नाही. जे लोक शुद्ध भक्ती भावाने नारायणाची सेवा करतात त्या लोकांना विषसुद्धा अमृतासमान वाटते.